जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक 28वा पाहणार आहोत. दीनानाथ हा राम कोदंडधारी, पुढे देखता काळ पोटी थरारी. जना वाक्य नेमस्त हे सत्यमानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकात समर्थांनी रामरायांच्या गुणांचं वर्णन केलेलं आहे. राम कसा आहे तर तो कोदंडधारी आहे. कोदंडधारी म्हणजे धनुर्धारी आहे. कोदंड याचा अर्थ धनुष्य आणि धारी म्हणजे धारण करणारा, असा तो प्रभू राम कोदंडधारी आहे. आपण जर रामरायाची मूर्ती आपल्या डोळ्यासमोर आणली तर आपल्याला लगेच त्यांच्या हातामधलं धनुष्य दिसतं. धनुष्य हातात असणं म्हणजे शौर्याचं, पराक्रमाचं प्रतीक आहे. श्रीराम हे शूर, वीर, पराक्रमी होते. त्यांनी धर्माचं रक्षण करण्याकरता हातामध्ये धनुष्य धारण केलं आहे. पण याबरोबरच त्यांच्यामध्ये अजूनही एक गुण आहे आणि तो म्हणजे ते दीनानाथ आहेत. दीनानाथ हा राम कोदंडधारी म्हणजे जसा राम शूर, वीर, पराक्रमी आहे तसाच तो दयाळू आहे, दीनांचा नाथ आहे, अनाथांचा नाथ आहे, कृपाळू आहे, करुणासागर व भक्तवत्सल आहे. ते सदैव आपल्या भक्ताचं रक्षण करतात. अशा रामरायाला पाहून तर काळ देखील थरथर कापतो. काळ म्हणजे काय तर यम. पुढे देखता काळ पोटी थरारी. काळालाही अर्थात यमालाही त्याचं भय वाटतं. एवढं सामर्थ्य श्री प्रभू रामचंद्राचं आहे. अशा रामाला जर आपण अनन्य भावाने शरण गेलो तर तो आपलं सदैव रक्षण करतो, आपल्यावर कृपा करतो. पण आपलं कसं आहे ना, आपण शरणागत व्हायला तयारच होत नाही. ही चूक तर आपलीच आहे. भगवंत सदैव माझ्याबरोबर आहे अशी आपली दृढ भावना जर असली तर राम आपली कधीही उपेक्षा करीत नाही. जनावाक्य नेमस्ते हे सत्यमानी, नुपेक्षी कदा राम दासाभिमानी. रामाला तर आपल्या भक्ताचा अभिमान आहे, हे वाक्यही सत्य आहे. आपण जर त्याला आर्ततेने हाक मारली तर तो आल्याशिवाय राहत नाही.
आपल्याला कधीकधी असं वाटतं की ज्याचा भगवंतावर पूर्ण विश्वास आहे, जो भगवंताचा खरा भक्त आहे, तर मग त्याच्यावर संकटं आलीच नाही पाहिजे. पण असं होत नाही. संकटं तर येणारच, पण अशा वेळीसुद्धा भगवंत आपल्याबरोबर आहे अशी जर आपण दृढ भावना ठेवली तर तो भगवंत आपलं रक्षण केल्याशिवाय राहत नाही. कोणत्या ना कोणत्या रूपाने तो येतो आणि आपल्याला सहाय्य करतो, आपल्याला त्या संकटामधून सही सलामत पार पाडतो. पण त्यासाठी आम्ही खऱ्या अर्थाने त्याचा दास व्हायला पाहिजे. आता रामाचा दास होणं म्हणजे काय, तर त्याला जे आवडेल त्या पद्धतीने वागणे, आपल्या वाटेला आलेली कर्मे उत्तम प्रकारे करणे, प्रत्येक कार्य हे रामरायाच्या स्मरणाने करावे आणि मी करता नसून राम करता आहे हे लक्षात ठेवून ते कार्य करावे. तोच राम माझ्याकडून सर्व कर्मे करून घेतो, म्हणून त्याचं केलेलं काम पुन्हा त्याला समर्पित करायचं. अशा प्रकारे अनन्य भावाने <clears throat> रामाला शरण जाऊन त्याचा खऱ्या अर्थाने दास व्हायला पाहिजे. तेव्हा कुठे तो आपले रक्षण करतो, आपला सांभाळ करतो. मी जर खरा दास व्हायला तयार नसेल तर राम आपल्यावर कृपा करणार नाही. रामाची कृपा होण्याकरता आपणही त्याचे खरे भक्त, खरे दास असणं आवश्यक आहे. मगच तो आपलं कल्याण करतो. आपल्याला 84 लक्ष योनी फिरून मिळाल्यानंतर हा दुर्लभ असा मानवदेह, मानवजन्म मिळाला आहे. त्याची सार्थकता ही रामाचा दास होण्यामध्येच आहे. तेव्हा आपण खऱ्या अर्थाने रामाचा दास होऊन आपला जन्म सार्थकी लावावा असे समर्थ म्हणतात. हा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये कळवा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.